मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर काही दिवसांपूर्वीच Manoj Jarange Patil यांनी महामोर्चा काढत मुंबई गाठली होती आणि त्यांच्या आझाद मैदानावरील आंदोलनाला यश मिळाल्यानंतर आता जरांगेंनी चलो दिल्लीचा नारा दिलाय. मात्र यावेळी ना आरक्षणाचा मुद्दा आहे ना कोणती मागणी आहे. त्यामुळे अनेकांना प्रश्न पडलाय की मग जरांगेंनी असा नारा का दिला आणि फक्त राज्यातीलच नाही तर देशभरातील मराठा बांधव दिल्लीत एकमेकांची गळाभेट घेतील असं जरांगेंनी म्हटलंय. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की दिल्लीला जाण्यामागचं जरांगेंचं नेमकं कारण काय आहे आणि देशभरात कोणकोणत्या राज्यात मराठा समाजाचे लोक विखुरलेले आहेत. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to cut. आधी मुंबईच्या वेशीपर्यंत धडक देऊन Manoj Jarange Patil सेलिब्रेशन करून परतले. त्यानंतर त्यांनी पुन्हा थेट मुंबईच गाठली आणि मुंबईच्या आझाद मैदानातलं आंदोलन यशस्वी ठरल्यानंतर ज्या पद्धतीनं सरकारला नाचवलं आणि विजयाचा गुलाल उधळला ते अख्ख्या महाराष्ट्राने पाहिलेलंच आहे. जरांगेंच्या महामोर्चानं, उपोषणानं शेवटी सरकारनं मराठ्यांच्या मागण्या मान्य केल्या आणि जरांगे पुन्हा आपल्या गावी परतले. मात्र आता एकदा मनोज जरांगे यांनी मराठा समाजाला नवी हाक दिली आहे. ती अशी आहे की आता मुंबई नाही तर थेट दिल्ली गाठायची आहे आणि विशेष म्हणजे फक्त महाराष्ट्रातील मराठा बांधव नव्हे तर देशभरातील मराठा बांधवांनी दिल्ली गाठायची असं थेट निमंत्रण त्यांनी यावेळी दिलेलं आहे. सगळ्यात आधी Manoj Jarange Patil काय म्हणालेत हे जाणून घेऊया. दिल्लीला आम्ही कोणत्याही मागण्या घेऊन जाणार नाहीये. आमचे मराठा बांधव अनेक राज्यांमध्ये विखुरलेले आहेत. कधी काळी छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्यासाठी स्वराज्य निर्माण केलं तसं आज सगळे बांधव एकत्र आले पाहिजेत. याशिवाय महाराष्ट्रातील मराठा बांधव हरियाणाला भेटणार आहेत, हरियाणाचे बांधव महाराष्ट्राला भेटणार आहेत, तर गुजरातमधील मराठे महाराष्ट्रातील मराठ्यांना कडकडून मिठ्या मारतील. राजस्थान, Madhya Pradesh, उत्तर प्रदेश, Karnataka, तमिळनाडू, बिहार, गोवा आणि दिल्ली या ठिकाणचे मराठे आपल्या महाराष्ट्रातील भावांना मिठ्या मारतील असं Manoj Jarange Patil यांनी म्हटलेलं आहे. एवढंच नाही तर आम्ही खूप दिवसांनी एकमेकांना भेटणार आहोत, आम्ही प्रत्यक्ष एकमेकांना भेटणार आहोत आणि तो एक आनंद सोहळा असणार आहे. शिवाय एक तो सुवर्ण दिवस सुद्धा असणार आहे असं जरांगेंनी म्हटलंय. आमच्या राजानं अटकेपासून कटकपर्यंत अगदी अफगाणिस्तानपर्यंत झेंडा फडकवला आहे. दिल्लीतही झेंडा फडकवलाय. कुठे कुठे आपल्या राजाचे पवित्र पाय लागलेत ती भूमी पवित्र झालीय. त्या भूमीला आपण नतमस्तक झालं पाहिजे. म्हणूनच आपल्या मराठा बांधवांसाठी, मराठा समाजासाठी एक मोठं अधिवेशन दिल्लीला घेणार आहोत असं जरांगे म्हणाले. आता आपण एकदा देशभरात मराठा समाज, मराठा बांधव कुठे कुठे विखुरलेला आहे याबद्दल जाणून घेऊया. हिंदुस्थानात अनेक वर्ष परकीयांचा ताबा होता. त्यात मोगल साम्राज्य सर्वात शक्तिशाली मानलं जायचं. पण हेच साम्राज्य मराठ्यांनी पराभूत केलं आणि नवीन इतिहास घडवला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्यानं उभं राहिलेलं मराठा साम्राज्याचं अठराव्या शतकात संपूर्ण हिंदुस्थानभर पसरलं. तसं बघायला गेलं तर आज देशभरात वेगवेगळ्या राज्यात आठ कोटींपेक्षा अधिक मराठा समाज पसरलेला आहे. मराठ्यांची जन्मभूमी असलेल्या महाराष्ट्रातच सर्वाधिक म्हणजे जवळपास साडेचार कोटींपेक्षा जास्त मराठे राहतात आणि राज्याबाहेर पाहिलं तर गोवा हे राज्य दुसऱ्या क्रमांकावर येतं.
राज्याच्या लोकसंख्येच्या सोळा ते अठरा टक्के मराठा समाज तिथे असून जवळपास अडीच लाख लोकसंख्या मराठ्यांची आहे. गोव्याचे पहिले मुख्यमंत्री प्रतापसिंह राणे असोत किंवा सध्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत हे दोघेही मराठा समाजाचेच. त्यानंतर कर्नाटक राज्य हे तिसऱ्या स्थानावर आहे. बेळगाव, बागलकोट, बीदर, गुलबर्गा या शहरांमध्ये चाळीस ते पंचेचाळीस लाख मराठा बांधव राहतात. Madhya Pradesh चौथ्या स्थानावर असून इंदोर, देवास, धार, गोपाळ, उज्जैन, छिंदवाडा या जिल्ह्यांमध्ये पस्तीस ते चाळीस लाख मराठा बांधव राहतात. राजकारणात ज्योतिरादित्य शिंदे किंवा राजस्थानच्या माजी मुख्यमंत्री वसुंधरा राजे शिंदे या देखील मराठा समाजाच्या आहेत. यानंतर पाचव्या स्थानावर Gujarat राज्य येत असून इथल्या अहमदाबादसह विविध शहरात तब्बल तीस लाख मराठा बांधव पसरलेले आहेत. Gujarat भाजपचे अध्यक्ष व नवसारीचे खासदार सी आर पाटील जे दोन हजार एकोणीस मध्ये विक्रमी बहुमताने निवडून आले, हे देखील मराठा समाजाचे. Andhra Pradesh आणि तेलंगणा या दोन राज्यात मिळून साधारण बावीस लाख मराठे राहतात. छत्रपती ShivajiMaharaj जेव्हा दक्षिण भारताच्या मोहिमेवर आले होते तेव्हा अनेक मराठे इथे स्थायिक झाले. आजही शैलममध्ये शिवाजी महाराजांचं मोठं मंदिर आहे आणि त्यामुळे या राज्यात मराठ्यांची चांगली वस्ती पाहायला मिळते. हरियाणामध्ये सुद्धा मराठा समाजाचे लोक दिसून येतात. पानिपतच्या लढाईनंतर अनेक मराठे तिथेच राहू लागले आणि आज त्यांना रोड मराठा म्हणून ओळखलं जातं. दरवर्षी चौदा जानेवारीला हरियाणात मराठा शौर्य दिवस साजरा केला जातो आणि देशभरातील मराठा बांधव सुद्धा तिथे भेट देतात. याशिवाय छत्तीसगड, दिल्ली, पश्चिम बंगाल, ओडिशा, केरळ, दादरा नगर हवेली, दमन, सिल्वासा अशा राज्यातही मराठा समाजाच्या बांधवांचं अस्तित्व पाहायला मिळतं. महाराष्ट्राच्या मातीतील संस्कार घेऊन मराठा देशभरात विखुरलेला आहे हे यावरूनच स्पष्ट होतंय. आणि आता मराठा आरक्षणाचं नेतृत्व करणारे Manoj Jarange Patil हे हैदराबाद गॅझेट, सातारा गॅझेटच्या अंमलबजावणीनंतर लवकरच दिल्लीमध्ये देशभरातील मराठ्यांचंच अधिवेशन घेणार आहेत, ज्याची तारीख लवकरच जाहीर होईल. दिल्लीतही मराठ्यांची गर्दी पाहायला मिळेल का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी कट टू कटला लगेच सबस्क्राईब करा.